नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या वाटपात शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात येणार असून येथून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल देशमुख यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. येत्या 2 दिवसांमध्ये देशमुख यांच्या उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता असल्याच्या चर्चांना तालुक्यात उधाण आल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांना अतुल देशमुख निवडणुकीत जोरदार टक्कर देतील आणि विजयी होतील अशी आशा समर्थकांना आहे. सन 2019च्या निवडणुकीत देशमुख यांनी अपक्ष निवडणूक लढवून 54,000 मते मिळवली होती. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून उमेदवार झाल्यास पक्षाची साथ आणि तालुक्यातील आमदार मोहिते पाटील यांच्यावर नाराज असलेला मतदार वर्ग अतुल देशमुख यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकतो. संभाव्य उमेदवार अतुल देशमुख यांना स्वपक्षीय तसेच विरोधक वेगवेगळ्या दूषणाद्वारे बदनाम करण्याचा प्रयत्न करून उमेदवारीपासून दूर ठेवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. मात्र त्यावर न डगमगता हे पेल्यातील वादळ असून मोहिते पाटलांना सोयीस्कर उमेदवार दिला जावा यासाठी काही जण प्रयत्न करतात. पुढील काळात सगळे एकत्रितपणे कामं करतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. अतुल देशमुख यांनी मागील लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून त्यांचा प्रवेश झाला होता. लोकसभेला देशमुख यांनी खेड तालुक्यातून मोठे मताधिक्य डॉक्टर कोल्हे यांना मिळवून दिल्याचे मानले जात आहे. नेहमी जनसंपर्कात असलेल्या आणि कार्यकर्त्यांचा मोठा संच असलेल्या देशमुख यांनी 2024च्या विधानसभेची चाहूल लागताच तालुक्यात इतरांच्या तुलनेत जोरदार मुसंडी मारलेली आहे. मतदारांचा चांगला प्रतिसादही मिळाला. खेड बाजार समितीच्या सभापती, उपसभापती पदाच्या नुकत्याच झालेल्या निवड प्रक्रियेत देशमुख यांनी राजकीय डावपेचात आघाडी घेतली होती. सत्ता बदल होताना आमदार मोहिते पाटील विरोधी गटाची सगळी धुरा देशमुख यांच्या खांद्यावर होती. एखादा अपवाद वगळता खेड तालुका शरद पवार यांच्या विचारांवर शिक्कामोर्तब करीत आला आहे. त्यांच्या पाठिंब्याने अतुल देशमुख यांच्या उमेदवारीने खेड आळंदीत परिवर्तन होणार असल्याची ठाम खात्री समर्थकांना वाटत आहे. उमेदवारी निश्चित मानली जात असल्याच्या पार्श्वभूमीवर रविवारी दिनांक 20 ऑक्टोबरला अतुल देशमुख समर्थकांनी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्याद्वारे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जोरदार शक्ती प्रदर्शन होणार असल्याचे बोलले जाते.